श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. द्वारका क्षेत्री श्री स्वामी समर्थ आले असता त्यांनी हटयोगी तपस्वी मुनी भुर्याबुवा याच्यावर कशी कृपादृष्टी केली हे आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत, ऐकणार आहोत. तरी आपण सर्वांनी आजचा भाग संपूर्ण बघावा, संपूर्ण ऐकावा ही नम्र विनंती करते. धन्यवाद.
द्वारका तीर्थक्षेत्री भुर्याबुवा नावाचा एक अत्यंत तपस्वी साधू होता. गोमती नदीच्या तीरावर तो आश्रम बांधून वास्तव्यास होता. दररोज भल्या पहाटे ब्रह्ममुहूर्तावर तो गोमती नदीत स्नानासाठी जात असे आणि गोमती नदीच्या तीरावर कठोर तपश्चर्या करीत असे. त्याच्या सर्वांगावर पांढरे शुभ्र केस असल्यामुळे त्याला पंचक्रोशीतील लोक भुर्याबाबा म्हणून संबोधित असत. तो अनेकांच्या प्रश्नांचीही तड लावत असे. त्यामुळे त्याच्याबद्दल आजूबाजूच्या परिसरामध्ये अतिशय भक्तिभाव होता. ह्या भुर्या बाबाला दत्तगुरूंचे दर्शन व्हावे अशी तीव्र तळमळ लागली होती. त्यासाठी तो कठोर उपासना करत होता, परंतु त्याला दत्तगुरूचे दर्शन मात्र होईना. त्यामुळे तो काहीसा खंती झालेला असे. परंतु अचानक एके दिवशी श्री स्वामी समर्थ त्याच्या पुढे प्रगट झाले. त्याच्या पुढे प्रगट झाल्यानंतर त्याच्यावर प्रेमळ दृष्टीकटाक्ष त्यांनी टाकला आणि स्वामी समर्थ त्याला म्हणू लागले, बुवा, तुम्हाला दत्तगुरूच्या दर्शनाची खूप आस लागलेली आहे, हे आम्ही अनेक दिवसापासून जाणतो. तुमची तपश्चर्या फळास आलेली आहे. त्यांचे हे शब्द संपतात न संपतात तोच त्याने श्री स्वामी समर्थांकडे पाहिले. त्यावेळेला श्री स्वामी समर्थांनी दत्तगुरूच्या स्वरूपामध्ये भुर्या बाबाला दर्शन दिले. त्यामुळे तो भुर्याबुवा अतिशय आनंदित झाला आणि त्याने आनंदाने अश्रुपूर्ण नयनाने श्री स्वामी समर्थांच्या तथा दत्तगुरूच्या चरणाला मिठी मारली.
हटयोगी भुर्याबाबाच्या आश्रमात श्री स्वामी हे दत्तात्रेय श्रीकृष्ण मुनीच्या स्वरूपात प्रगट झालेले असल्याची बातमी आजूबाजूच्या पंचक्रोशीत वायुवेगाने पसरली. ती बातमी ऐकून भुर्याबुवांकडे भुर्याबुवाच्या आश्रमात कितीतरी साधू संत महंत तपस्वी अनेक भाविक भक्त आले. तेव्हा त्या अनुपम सोहळ्यामध्ये भुर्याबुवा श्री स्वामींना तथा दत्तमुनींना प्रार्थना करून म्हणाला की मी माझ्या आयुष्याचा उर्वरित काळ कसा घालवावा. तेव्हा श्री दत्तात्रेय श्रीकृष्ण मुनी त्याच्याकडे प्रेमळ नेत्रकटाक्ष टाकीत म्हणाले की हे भुर्या, तू तुझा असलेला हटयोग सोडून दे, त्यामध्ये तुझी शक्ती खर्च करण्याऐवजी तुझी तपस्विता, ज्ञान ही बहुजन हिताय बहुजन सुखाय यासाठी तू व्यतीत कर आणि आमच्या नामस्मरणात तुझ्या उर्वरित आयुष्याचा कालखंड तू घालवावा आणि तसा तू घालवशील असा माझा आशीर्वाद तुला आहे. देवाधिदेवा दत्तात्रया, आपण दिलेल्या ह्या आशीर्वचनानुसार मी वागण्यास आणि माझं उर्वरित आयुष्य तशा तऱ्हेनं खर्च करण्यात वचनबद्ध आहे, असे म्हणून पुन्हा एकदा त्याने श्री दत्तात्रेय श्रीकृष्ण मुनींच्या चरणावर मिठी मारली, नतमस्तक झाला.
धन्यवाद दादा. द्वारका क्षेत्री श्री स्वामी समर्थांनी हटयोगी तपस्वी मुनी भुर्याबुवावर कशी कृपादृष्टी केली हे आपण आत्ताच ऐकले, बघितले. तसेच येणाऱ्या गुरुवारी गुरुलीलामृतकार वामनबुवा वैद्य यांचे वडील रावजी वैद्य यांच्यावर श्री स्वामींनी कशी कृपादृष्टी केली हे आपण ऐकणार आहोत, बघणार आहोत. तरी येणाऱ्या गुरुवारचा भाग आपण संपूर्ण बघायला, ऐकायला विसरू नका ही नम्र विनंती करते. धन्यवाद.